नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनो, मोठी आनंदाची बातमी. तुमचा हप्ता आता थेट खात्यात जमा होणार आहे आणि यावेळी अपंग व्यक्तींना मिळणार आहे अतिरिक्त लाभ. तर बघूया संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. 21 नोव्हेंबर 2025 पासून निराधार योजनेचे पैसे DBT द्वारे थेट बँक खात्यात जमा होणार आहेत. चला मग कोणाला किती रक्कम मिळणार आहे ते पण पाहूया. मित्रांनो, सर्वसाधारण निराधार ज्येष्ठ नागरिकांना 1500 रुपये म्हणजे 1500 मिळणार आणि अपंग निराधार व्यक्तींना 2500 रुपये म्हणजे 2500 रुपये देखील मिळणार आहे. पण इथे आहे खास बातमी. या आधीच्या पगाराच्या वेळी अपंग व्यक्तींना फक्त 1500 रुपये मिळाले होते. मात्र यावेळी थेट 3500 रुपये त्यांच्या खात्यात जमा देखील होणार आहेत. होय, अगदी बरोबर ऐकलात. यावेळेस अपंग लाभार्थ्यांना वाढीव रक्कम देखील मिळणार आहे. म्हणून कृपया ही माहिती महत्त्वाची आहे. तुमच्या नातेवाईकांना, गावातील लाभार्थ्यांना आणि ज्यांना हा योजनेचा लाभाचा फायदा होतो त्या सर्वांना नक्की शेअर करा. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्व लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अजून अशाच Sarkari Yojana अपडेटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.